फक्त यांनीच नाही तर आपल्या सगळ्यांना त्या मनोज दादांच्या पाठीमागे चालायचं. तुम्ही म्हणाल ताई पाठीमागेच कसं? मला सांगा, बॉस पुढे असतो का मागे असतो? बॉस पुढे आणि मग मागे ते या मराठा आरक्षणासाठी. परंतु सगळ्या तरुणांना माझी कळकळीची विनंती असेल, दादांनो ऐका, हे मनोज दादा तिथे झगडतात आपल्यासाठी. कशासाठी? आपल्याला जीवन दान भेटावं, आपल्याला आरक्षण भेटावं, आरक्षण भेटल्याच्या नंतर आपलं उर्वरित जीवन सुखी व्हावं. आणि जर तुम्ही तुमच्या जीवनाची यात्रा जर संपवत असतील तर याला अर्थ नाही. बघा, मनोज दादा सगळ्यात पुढे चालतायत ना. सध्याच्या काळामध्ये जर विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून म्हणजे मनोज जरांगे पाटील. आणि आपल्याला सगळ्यांना बरं का, सगळ्यांना, फक्त मावळेच नाही, तुम्ही पण रणरागिणींनो, तुम्ही पण बरं का, फक्त यांनीच नाही तर आपल्या सगळ्यांना त्या मनोज दादांच्या पाठीमागे चालायचं. तुम्ही म्हणाल ताई पाठीमागेच कसं? मला सांगा, बॉस पुढे असतो का मागे असतो? बॉस पुढे आणि मग मागे सगळेजण. बघा, मी तर असं म्हणेल की सध्याच्या काळामध्ये मनोज दादा श्रीकृष्णाचे एक पात्र करत आहेत. तुम्ही म्हणाल ताई आता श्रीकृष्ण कुठून आले मध्ये? ऐका, मी प्रमाणासह बोलते बरं का, मी तसं काही बोलत नाही. ऐका, एका अभंगामध्ये किंवा एका गवळणीमध्ये असं सांगितलेलं आहे की यारे तरी यारे लागे अवघ्या माझ्या मागे मागे. तिथे असं सांगितलंय की यार तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. अर्थात श्रीकृष्ण म्हणजे कोण आहेत? मनोज जरांगे पाटील. आणि ते आपल्या सगळ्या गोपाळांना उपदेश करतात, बाळांनो गोपाळांनो तुम्हाला माझ्यासोबत चालायचंय, परंतु कसं चालायचंय? मी पुढे आणि तुम्ही पाठीमागे. परंतु ऐका, आणि ज्या वेळेस तुम्ही माझ्या पाठीमागे येताल ना त्यावेळेस आजी देतो पोट भरी, मी तुम्हाला पोट भरेपर्यंत आरक्षण देणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. कारण की हे गोपाळच असे आहेत ना, हे सगळे गोपाळ बरं का. आपण कोणाचे गोपाळ आहोत? छत्रपती शिवाजी महाराजांचे गोपाळ आहोत. कोणाचे गोपाळ आहोत? त्या मनोज दादांचे गोपाळ आहोत. आणि हे गोपाळच असे निष्ठावंत आहेत ना की ते आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाहीत. म्हणून तर श्रीकृष्ण म्हणतात की आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तो वरी. जोपर्यंत तुम्ही बस म्हणत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला आरक्षण देणार. परंतु ऐका, जर तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला कसं चालावं लागेल? हळूहळू चाला, कोणी कोणासी न बोला, आजी देतो पोट भरी. ऐका, तुम्हाला माझ्या पाठीमागे चालायचंय, परंतु कसं चालायचंय आपल्याला? पळायचं अजिबात नाही, कारण की जेवढ्या लवकर माणूस तिथपर्यंत पोहोचतो तो तेवढ्या लवकर रिटर्न वापस येतो. म्हणून सांगतात असं की हळूहळू चाला. आपल्याला हळूहळू चालायचंय, परंतु शिखर आपल्याला आपलं गाठायचंय. अगदी हळूहळू चाला, कोणी कोणासी न बोला, कलमा करू नका. म्हणजे कलमा करायचं म्हणजे आता इथे असं मी तुम्हीच म्हणताल की ताई तुम्हीच म्हणता बोला, आणि तुम्हीच म्हणताल की कलमा करू नका. बघा इथे कोणी कोणासी न बोला, हळूहळू चाला. हे काय सांगायचंय मनोज दादाला आपल्याला? तर ऐका, असं सांगायचंय की बाळांनो गोपाळांनो ऐका, चालत असताना तुम्ही स्वतःचा जीव वाचवा, स्वतःचा जीव घालू नका. चालत असताना तुम्ही स्वतःच्या गाड्या फोडू नका. चालत असताना तुम्ही स्वतःचे घर पेटू नका. चालत असताना तुम्ही कुठल्याही प्रकारचं नुकसान करू नका. कसं चाला? हळूहळू चाला. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तरुण मंडळीला, माझी सगळ्यात तरुण मंडळीला विनंती आहे की आपल्याला हळूहळू जायचंय, परंतु आरक्षण मात्र घ्यायचंय. आता एकच मिशन, बोला मोठ्यानं बरं का, आवाज माझ्यापर्यंत आला पाहिजे. एकच मिशन, क्या बात है. आता बघा, हे बाळगोपाळांना पण कळलंय की आरक्षण आता आपल्याला घ्यायचंयच. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की त्या श्रीकृष्णाच्या मागे आपल्याला हळूहळू चालायचंय. आणि जगद्गुरु तुकोबाराय इथे सांगतात की ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. तुम्ही म्हणाल ताई तुम्ही या प्रसंगाला अनुसरून सांगताय, परंतु जगद्गुरु तुकोबारायांनी हा अभंग लिहिला तरी कुणासाठी? तर मी तुम्हाला सांगेल, हा अभंग लिहिला त्या संत मीराबाईसाठी. तुम्ही म्हणाल ताई असं का बरं, असं का? तर मी तुम्हाला सांगेल, संत मीराबाई अशा होत्या, अशा होत्या, अशा होत्या. दिसायला एवढी देखणी ती मुलगी, अगदी हरणीसारखी तिचे डोळे होते. आता तुम्ही चित्र डोळ्यासमोर आणा बरं का, हरणीसारखी तिचे डोळे होते, नवे नवे तर डाळिंबीसारखी तिचे ओठ होते, नवे नवे तर गुलाबाच्या पाकळ्यासारखे मऊ तिचे गाल होते. एवढंच सांगते, पुढं काही जास्त सांगत. झोपल्या का काय? झोपू नका, थोडंच कीर्तन राहिलंय आपलं, ऐका. अशी सुंदर असणाऱ्या मीराबाई, आणि मीराबाईच्या जीवनातून एक गोष्ट फार महत्वाची शिकायला भेटते. तुम्ही म्हणाल ताई कोणची? जीवन जगायचं कसं हे मीराबाई आपल्याला शिकवतात बरं का. एक छोटंसं गीत आहे त्यांचं, मी आता म्हणते. सारे ग बधानी धप गरे ग म गरे ग ग ग ग ग जरे ग बगरे जानी रे जानी पनीरे म पधा प मारे मगरे सारे नी धरी सा. हे आखा हे आखो जो श्याम का दर्शन किया करे, हे शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे, बेकार मुख है, बेकार मुख है जो रही व्यर्थ बातों में, मुख वो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती हीरे मोती से नहीं शोभा ये हाथ की, ये हाथ जो भगवान का पूजन किया करे. मर कर भी अमर नाम हो उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, लागी लागी रे लगन, ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन. वो तो गली गली हरि गुण गाने लगी.
ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन.
लगन मीरा हो गई मगन, तो गली गली हरी गुण गाने लगे, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन.
तुम्ही म्हणाल तर यात काय सेवा करण्यासारखं? ऐका, असं जीवन त्या मीराबाईचं होतं आणि अशी त्यांनी सेवा केली भगवंताची, एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, एवढी सेवा केली. अहो ताई केली तरी किती, खूप अशी सेवा त्या मीराबाईनं केली. आणि सेवा केल्याच्या नंतर त्यांच्यावरती आली संकटाची वेळ. आणि ज्या वेळेस ताई कुठलं संकट आलं, ऐका ना दादा, स्वतःचा बाप विषाचा प्याला घेऊन त्या मीराबाईकडे आलाय. हे मीरा, एकतर भक्ती सोड नाहीतर विष घे. मीराबाईनं सांगितलं, बाबा ऐका ना, ही भक्ती आम्ही आमच्या मनानं नाही करतो, ते अमूप होऊन जाते. आमची वाणी ही आता अशी झालेली आहे की आम्ही मनानं विचार करतो की बाबा आम्ही 2 मिनिटं नामस्मरण करणार नाहीत, परंतु ते अचानक आमच्या मुखातून त्या भगवंताचं नामस्मरण होऊन जातं. बाबा आता भक्ती बंद करणं हे शक्य नाही. बाबाने सांगितलं, हे मीरा ऐक, भक्ती सोड नाही तर महल सोड. त्यावेळेस मीराबाईनं सांगितले तिच्या बापाला, राणाजी तेरे महलों में आग लगी. हे राणाजी, ओ पिताश्री ऐका, नकोय मला तुमचा महल, मला माझ्या कन्हैयाची भक्ती पाहिजे. आणि मग असंही ऐकत नाही मीराबाई. त्यावेळेस राणाजीला वाटलं कदाचित आपण तिच्या जीवनावरती घालावं, अर्थात तिला मारून टाकावा. आणि मग विषाचा प्याला घेतलाय हातामध्ये आणि आलायत मीराबाईंकडे. आणि मीराबाईला म्हणतायत, हे ऐक मीरा, विष घे नाहीतर भक्ती सोड. मीराबाईने नकार दिला. मीराबाईनं ते म्हणतात ना, विष का प्याला राणाजी ने भेजा, हसत हसत मीरा नाच रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, मीरा नाची रे.
त्या विषाचा प्याला मीराबाईनं घेतला आणि घटा घटा विष प्याले. परंतु मला सांगा, विष प्याल्याच्या नंतर ती विष गेलं कुणाकडे? मीराबाईला लागलं का ते विष? अर्थात त्या विषानं मीराबाईच्या जीवाला कुठल्या तरी प्रकारची हानी झाली का? नाही. कारण त्यावेळेस बर का, ज्या वेळेस मीराबाईनं हातामध्ये विष घेतलं होतं आणि विष घेतल्याच्या नंतर त्यांनी भगवंताचा धावा केला. कोठे गुंतला द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया. आणि धावा केल्याच्या नंतर भगवंत
हे जीवा, हे जीवा, हे जीवा, हे जीवा, हे धावोनिया, हे धावोनिया, विलंब का वाया लावियला कृपाळे, विलंब का वाया लावियला कृपाळे, विलंब का वाया लावियला कृपाळे.
देवाची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्या व्यक्तीची खरी सेवा आहे त्या व्यक्तीच्या जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही. ओ ताई, म्हणजे तुम्ही असं म्हणतात बरोबर आहे तुमचं, परंतु तुम्ही या प्रसंगाला अनुसरून बोलताय काय की ही सेवा किंवा हा अभंग मनोज जरांगे पाटलासाठीच लिहिला आहे. नाही, तुमचं पण बरोबर आहे की मी या प्रसंगाला अनुसरून बोलते, परंतु संतांनी पण खरी सेवा केली म्हणून त्यांच्या जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका झालेला नाही. ताई,
आम्हा हरीच्या दासा काशी भय नाही त्रिलोकी, भय नाही त्रिलोकी, भय नाही त्रिलोकी.
आम्हा हरीच्या दासा काही भय नाही जीवासी. इथे हरीची सेवा करा, त्यावेळेस तुमच्या जीवाला धोका राहणार नाही. आणि बघा, एक प्रसंग सांगण्याचा राहून गेला. आता सध्याच्या काळामध्ये बरेचसे तरुण मंडळी स्वतःच्या जीवाची आहुती देत आहेत, बरोबर ना? म्हणजे बऱ्याचशा मंडळीने काय केलंय, आत्महत्या केली. कशासाठी केली?